गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललंय, झाल्या का नाही चहा पाणी? हां, जरा तसं. तर सकाळी सकाळी आज आलो होतो तिकडे रानाकडे. तुम्ही म्हणता संगीत आज खूपच तुम्ही एकदम स्लोली बोलायला लागला तर आणि एक शुद्ध भाषा पण बोलायला, पण काय करू आत <laughs> काय नाही, अशीच आपली तुमची मजाक मस्ती करते. तर रानामध्ये बोललो होतो, मामाने फोन केला तर मामा बोलले की नांगरणी झालेली आहे आणि पैसे द्या. तर मी म्हणलं मामा हे बघा थोडी तंगी चालली, मी एक दोन हप्त्याने तुम्हाला पैसे पाठवून देते, कारण की दाजीची पण पेमेंट नाही झालं आणि माझा पण नाही झाला, मग याच्या कारणाने थोडी परेशान चालली. तितक्यात मग आता भीमजयंती पण आली. तर भीमजयंतीचं कसं आहे माहिती आहे का, कपडे नाही ना काय नाही वगैरे परेशानी. तुम्हाला तर माहिती आहे आपल्यासोबत पैशाचा थोडा फ्रॉड झाला आहे, पाच ते साडेपाच लाख रुपये आपले फ्रॉड केला आहे. बरं चला काय बात नाही, आता तुम्हाला सांगतच राहते नेहमी. आणि हो, त्यातले त्यात काही लोक मला कमेंट टाकतात कर्माची फळं कर्माची फळं. तर अरे आम्ही विश्वास केला, आम्ही विश्वास केला एका माणसावर, ती आमची चूक झाली का भावना बहिणो, तुम्ही सांगा. होय, आज तुम्ही मला नाव ठेव नाव ठेवताय, तुमच्यावर पण हे घडणार एक दिवस, तुम्हाला पण हे होणार म्हणजे होणार, कारण की कधीही कोणाच्या दुःखावर हसलं नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटते भावना बहिणो, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. बरं चला, तुम्ही कधी गावाला गेल्यावर मामाच्या आजीच्या घरी गेल्यावर कधी तुम्ही नांगटीमध्ये चाललात का? होय, चलणं खूप अवघड आहे बापरे, याच्यामध्ये खरा शेतकरी चलू शकतोय बघा ह्या नांगटीमध्ये, बरं का. तर अशी गोष्ट आहे. म्हणलं चला तुम्हाला सगळं दाखवते नांगरलेलं. आणि टाका मग एक एक कमेंट आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ बघा किती छान छान आहेत. आता पुढचं पूर्ण व्हिडिओ बघा बरं का, कारण की खूप छान व्हिडिओ आहे. तुम्ही स्वी हे नका करू, अजिबात स्वीप नका करू आणि कमेंट टाकायला विसरू नका. एवढंच हात जोडून विनंती आहे की अरे यार दुसऱ्याला नाव ठेवू नका, खरंच नका ठेवू. जर तुम्ही दुसऱ्याला एखाद्या याच्यात हसताय ना दुःखात, तर खरंच खूप वाईट गोष्ट आहे. तर चला इकडे चाललेला आहे माझा, आज करते चौदा एप्रिल आहे, तर म्हणलं चला काही नाही आपल्याकडे, पण चला रवा तर आहे ना, तर मग म्हणलं चला आपण शिरा करू, आहे की नाही, थोडा गोडधोड. तर मग मी शिरा केला बरं का थोडा. वंदाना घे आधी मूर्त्या धुतल्या मस्तपैकी, वंदाना घेतली घरच्या घरी. तसं तर मनामध्ये खूप इच्छा होती की चला थोडा मंडप टाकावा, चार लोकाला फराळाला बोलावं, तर असं वाटलं होतं कुठंतरी मनामध्ये, पण नाही करू शकले. आणि त्याच्यापेक्षा मला काहीतरी अजून एक थोडंफार वेगळं करायचं होतं, पुढं आहेच मी बोललेले. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला माझ्या मनात काय इच्छा होती आणि काय नाही तर तुम्हाला समजेल. बरं चला, तुम्ही कशी साजरी केली भीमजयंती मस्तपैकी, तुमच्या गावाकडं कशी साजरी केली जाते भीमजयंती मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, चौदा एप्रिलच्या टायमाला ही एक लय खोडे बघा लोकायची, काय माहिती आहे का, दारू पिऊन धिंगाणा करणे, दारू पिऊन मारामारी करणे आणि भीम जयंतीमध्ये किंवा अन्य जयंतीमध्ये लोक काही ना काहीतरी असे कटकारस्थान करतात. तर हे लोक ते असतात त्यांच्या, आता तुम्ही म्हणता संगीत आहे तुम्ही काही पण बोला, तर त्यांच्या घरी आहे ना त्याला भाकरी नसतात खायला, पण हे धिंगाणा करणार, माजणार आणि महामानवाच्या जयंतीला असा हे कलंक लावणार, अशी गोष्ट ही. खरे का खोटे भावना बहिणो? माझं चुकलं काय, काही चुकलं असलं तर मला माफ करा, पण तुम्हाला काय वाटतंय? होय, कारण की आमच्या इकडं रमामाता जयंतीला पण भांडणं झालते आणि आता ह्या बाईस पण जयंतीला भांडणं झाले. तर तर खरंच खूप मूर्ख लोक ते, आणि अशा लोकांची कायम म्हणजे कायम यायला येऊच नाही द्यायला पाहिजे भीम जयंतीमध्ये. तर शिरा केलाय मी, बघू शकताय असं शिरा केलाय. आता तिथं ठेवायला दाजी, इथं ठेवायची शिरा, इथं ठेवा, इथं ठेवा.
आम्ही ते झालं नाही. नाही करत.
तर अशी आपली साधी सिंपल पूजा के म्हणजे ही केली मी मस्तपैकी. आता बघू शकताय तुम्ही वंदना मस्तपैकी. आता वन थोडंफार वंदना घेऊ, मग सगळ्यांना सगळ्यांना सांगते भीम जयंतीच्या सगळ्यांना, चौदा एप्रिलच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणताय असं का? तर कशी वाटली तुम्हाला सांगा नक्कीच गरीबाची पूजा. आणि चला मी मला छोटंसं का ना आपलं तशी खाली आहे की नाही, मस्त वाटलं का नाही नक्कीच सांगा कमेंट करून सही ना. दाजी हात नाव दाजी हात नाव लगेच दाजीने हात काढलाय का माहिती का, मग केस सुटले जात ना, मग यायचे मग केस असले की उडी घेते मग त्याच्या पाया पडू कसा.
ती म्हणते मग केस सुटले म्हणते.
चला येईल,
मागं तर
आम्ही पण खातो आता शिरा. चला
करू जातो. आणि थोडंसं
बघ कशी काळजी आहे का मग आणून शिरा.
बरं.
तर गावाकडं आहे ना हे अशी म्हणजे लोक काही जे असतात का त्यांना देऊ वाटते बाबा मनापासून समजा नाश्ता वगैरे जेवण असे त्याच्या मनाने समजा देतेच बरं का, असं काय नाही. तर आपल्या बाजूचेच आहेत हे म्हणजे गल्लीतले. तर त्यांनी नाश्त्याचा कार्यक्रम ठेवला होता, त्याच्यामध्ये चिवडा वगैरे वगैरे होतं. आणि माझ्या <laughs> ओळखीची एक समोरून मला हसत होती म्हणून मी तिला बोलत होते कॅमेरा कॅमेरा हे करून सैन्य. तर असं मस्तपैकी त्यांनी नियोजन छान केलं होतं. मी काय मंडप बिंडप नाही टाकला हो, कारण की कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे पैसेच नव्हते मंडप बिंडप टाकायला तेवढे. जेवढं होतं तेवढं केलं भावनं बहिणो. आणि कसं इथं पैसा लागतोय हर गोष्टीला, आहे की नाही बरं. तर अशी काही गोष्ट आहे, पैसा असला तर सगळं. तर आज भीम जयंतीचा दाजी मस्तपैकी सगळ्याला देणार आहेत नाश्ता, फराळ फराळ नाश्ताच म्हणते फराळ मस्तपैकी. तर फराळासाठी दाजीना काय आणलंय बघू शकताय तुम्ही, हे बघा दाजी काय आणलंय तुम्ही सांगा बरं आम्हाला.
काय चिवडा,
आहा
हा, पुन्हा बघा सोन्याची पापडी.
<laughs> सोन्याची पापडी आहे.
हा मग
अच्छा, मस्तपैकी सोन्याची पापडी आणली आहे. आणि हे दाजीच्या मनामध्ये आलं होतं म्हणजे की आज मी सगळ्याला फराळाचं देतो म्हणले. सगळ्याला कोणाला माहिती आहे का, आपल्या इथे नाहीत का कामगार लोक. तर म्हणजे कसं आहे एक हा बाहेरगावचे आहेत आणि चल दिला आपण एक आज आपल्या बाबाची आज हे काय जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती.
बाहेर गावचे आहेत
आणि एक कुठेतरी असं वाटतं विचार, तुम्ही जय भीम आलेत का? मग म्हणजे हो जय भीम आले. तर मग एक असं वाटतंय की अरे अरे यांना काहीतरी फराळाचं खाऊ घालावं आहे की नाही बरं, असं वाटतंय. तर त्याच्यामुळं तर आता मस्तपैकी अशी दाजी टाकायला तर
याच्यात शून्य होत काय परत.
हा त्या परातीमध्येच ना आहे की नाही
हम्म. उरलेलं वापस नाही.
थोडं थोडं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आधी ह्या दो नऊ दहा प्लेट देऊ, मग बघू किती आहे तिथं तर आहे की नाही.
हम्म.
तर असं काहीतरी छोटं असं आमच्याकडून आम्ही ह्या भीम जयंतीला द्यायला लागलो बरं का भावना बहिणो. माझ्या मनामध्ये आहे ना एक हे होतं काय माहिती आहे का की मला जे समजा हे लेकरं तर दिव्यांगत म्हणजे थोडे यांनी आता कसं बोलू म्हणजे कसं म्हणजे भीती वाटते सोशल मीडियावर काही असं बोलायचं म्हणजे डोक्यानं थोडं हे कमी. तर मला त्यांना स्पे म्हणजे ही मी आज तुम्हाला बात शेअर करायला लागले. मला बोलून नव्हतं दाखवायचं, मला करून दाखवायचं होतं. पण आता काय करू, मी खूप परेशानीमध्ये भावांनो बहिणींनो, मी नाही एवढं करू शकत, माझ्याकडून नाही झालं तर माझ्या म्हणजे मला असं एक माझ्या मनात ती इच्छा होती की मी त्यांना कपडे घ्यावा तर चार पाच जणाला बरं का, पण काय करू आता नाही झालं हो. कारण की ह्या बारीस आम्हीच का आम्ही आम्हालाच नाही कपडे घेतले, आम्हाला आम्ही कधी घेऊ काय नाही बात, पण मी त्यांना मला घ्यायचे होते. पण आता हाय मजबुरी, लय मजबुरी मायावाली. चला पैशाने माणूस मजबूर होतंय हाय की नाही, बरं होतंय का नाही भावांनो बहिणो. तर मग म्हणलं चला आता ही आपल्याकडून जर होतंय थोडंसं हाय की नाही तर करून दाखवूया. आणि मी आज सगळ्या दाजी म्हणले चला आज आपण सगळ्याला हे देऊ, काय फराळाचं देऊ, त्याच्यामुळं फराळाचं दिलं. काय मग अजून पण म्हणजे आता कसं आहे, एक माणसाची एक खूप इच्छा राहते की चांगलं चांगलं म्हणजे अजून पण काय एक होतं की पुरी भाजी चारावं मंडप टाकावं आपल्या दारामध्ये, अशी एक इच्छा होती बरं का मिळाली. मस्तपैकी वंदाना घ्यावात आणि मंडप टाकून सैना पुरी भाजी द्यावात, असं खूप काही मनामध्ये होतं. पण ते म्हणतात ना पैशाने सगळं घोडा अडत आहे की नाही, शेवटी पैसा आहे ना होय. आणि खरंच माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळं मी तुम्ही तर बघता या बाई दाजीचे पण दाजीनं पण ह्या बारीस कपडे नाही घेतलेले, कोणीच नाही घेतलेले, कोणीच नाही घरामध्ये, म्हणजे नाहीतच पैसे तर काय करत होय सांगा. चला कधी पण घेऊ होय. दाजीच्या अंगावर लय गेल्या महिन्यात आणलेलं आहे बघा शर्ट, का म्हणते त्याला
काय काय म्हणते मलाच नाही. <laughs>
<laughs> म्हणलं चला तुम्हाला हे जे आपले समजा बिल्डिंगचे हे कामगार लोक आहेत का, तर म्हणलं त्यांना चला फराळ देऊ. मनामध्ये थोडं दुसरं होतं माझ्यावाल्या, देऊया आपण जेवण, मला जेवण द्यायचं होतं भावांनो बहिणींनो, पण आता काय करू, आपल्या बाबाची जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होय. दाजीनं मोजले पण नाही तर ते लोक किती जण काय प्लेटी भरून टाकल्या त्याच्यामध्ये, त्या परातीमध्ये बराबर पुरले तेवढे आहे की नाही, बराबर सगळ्या जायला एक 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 बघा, म्हणजे एक पण ना वापस आली ना कमी पडली बघा आहे का
हो, मना भावातून पाहिजे
मला भावात नाही की नाही. तर दाजीचं मन होतं की या बारीस दा आपण जेवण देऊया सगळ्यांना, पण आता नाही झालं तर जाऊ दे होय होय दुसऱ्या वेळेस होय.
हा, दुसऱ्या वेळेस
दाजीचं असं म्हणणं होतं की बाबा आपण मंडप टाकावा तर आणि जेवण द्यावा तर होय, पुरी भाजी दुसरं काय नाही.
गर्दी पण
आता चला दुसऱ्या वेळेस आहे की नाही होय.
दुसऱ्या वेळेस
तर जेवढं होत आहे तेवढं करतो भांडण भिंडू, दुसरं काय आता माणूस पण पैशानी हातबल राहतोय होय, खरं का खोटं आहे. मग अशी आम्ही आता भीम जयंतीची हे केलेली आहे, बघू शकताय तुम्ही.
या मग सगळ्या जणी चिवडा खायला. चार पाकिट आणले होते बघा मी, अं, शंभर शंभर रुपयाचं पाकिट. तर चार पाकिट आणले होते आणि भरणी आहे का ही दोनशे रुपयाची आहे बघा सोनपापडीची. या सगळ्या जणी खायला मस्त.
बघावं.